ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं. त्यावेळी बायांनी उंबरं ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं आणि आपलं घर बरं असं होतं. स्त्रिया फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच समजल्या जायच्या. स्त्री पुरुषांमध्ये खूप भेदभाव होता, पण या सर्वांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. सुदैवानं माझ्या पतीच्या मनात शिक्षणाचाच ध्यास होता. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते. तेव्हा फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educate woman first, because if woman educated, whole house will educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. बे एके बे, बे दोने चार, काना मात्रा वेलांटी आकार उकार. सारं मी वाचायला लिहायला शिकले. बघता बघता कविताही रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका झाले. शेळीसारखी जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखी जगलात तर नाम होईल. मुली शिक्षण घ्यायला लागल्या म्हणून धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हेबुई सुरू झाली. अहो, एखाद्या मुलीने, महिलेने शिक्षण घेतल्याने कोणाचा धर्म बुडतो? ओहो, धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकलं, दगड फेकले तरी मी सहन केलं. शिव्या दिल्या, थुंकले तरी मी सहन केलं. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो तरी ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे हो. ओहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिनं सती जायचं. नवरा मेला त्यात तिचा काही दोष असतो? यासाठीही आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारकडं मागणी सुद्धा केली आणि इंग्रजांनी सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं.
त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याला शिकवून डॉक्टर बनवलं. त्यानंतर पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठी येऊन लोक पटापटा मरू लागले होते. यशवंत आणि आम्ही रुग्णांची सेवा केली, पण प्लेग हा रोग संसर्गजन्य होता. तो मला होणार होता, यशवंतालाही होणार होता. पण आम्ही जगलो ते समाजासाठीच ना. आणि त्या समाजासाठी सेवा करत असताना मरण पत्करलं तरी मरणा तुझं स्वागतच आहे रे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपण अशा चुकीच्या रूढी परंपरांचा आम्ही विरोध केला, कारण आनंद होता तो आयाबायांच्या शिकण्याचा. म्हणूनच म्हणते, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती पूर्ण घराण्याला शहाणी करते. मुलगी शिकली, प्रगती झाली. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा.